हार्दिक अभिनंदन. सौ अनिता कपिल ओसवाल यांची उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महाडिक युवा शक्ती व ओसवाल ग्रुप, ईश्वरपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोथळीत मागणी मान्य झाल्याने लाक्षणिक उपोषण मागे. कोथळी, तालुका शिरोळ येथील भाजपा जैन प्रकोष्ठ शिरोळ तालुका अध्यक्ष, पंचायत राज व ग्रामीण विकासाचे संयोजक राजगोंडा पाटील बाळीशे यांनी आज ग्रामपंचायत समोर विविध मागण्यांसाठी लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते. दरम्यान योग्य तोडगा निघाल्याने व मागण्या मान्य केल्याने सदरचे उपोषण मागे घेण्यात आले.
यावेळी राजगोंडा पाटील यांनी ग्रामपंचायतीसमोर लाक्षणिक उपोषण केलं. यावेळी त्यांनी गावातील घरांची संख्या किती, ग्रामपंचायतीची पड जागा घर त्याचे स्क्वेअर फूट नोंदी किती आहेत, ग्रामपंचायत नळ कनेक्शन किती आहेत व त्याची संख्या, मंगेश्वर पाणीपुरवठा करून सुद्धा बंद का आहे, तसेच ग्रामपंचायतीच्या समोर थकबाकीदारांचे डिजिटल बोर्ड लावणे या संदर्भात मागण्या घेऊन आंदोलन केलं होतं. पण मागण्या मान्य झाल्यानंतर सदरचे आंदोलन थांबवण्यात आले. या कोथळी ग्रामपंचायत सरपंच सुजाता बोरगावे, उपसरपंच वासंती पाटील, माजी सरपंच विजय खवाटे, ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक, माजी उपसरपंच विलास कोरवी, आकाराम पुजारी, भीमगोंडा बोरगावे, उल्हास पाटील, विलास कोरवी आदी मान्यवरांनी यावेळी तोडगा काढला. दरम्यान उपोषणस्थळी राजगोंडा संकई, पांडुरंग नंदीवाले, सौरभ मगदूम, संजय हराळे यासह नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
कोथळी ग्रामपंचायतच्या समोर आज एक दिवशी लाक्षणिक उपोषणासाठी आपण शासन धोरणे, ग्रामपंचायतच्या विकास कार्य आणि इतर बाबतीच्या याच्यामध्ये आपण एक दिवसाचं उपोषण इथं उपोषणासाठी बसलो होतो. तर ग्रामपंचायतच्या पदाधिकारी, ग्रामसेवक यांच्या माध्यमातून चर्चेच्या अनुसरून जे बैठकीला बसल्यानंतर आपल्याला काही गोष्टी शंका समाधान झाल्या. काही गोष्टी आपण लेखी मागणी केलेली आहे, त्यांची त्यांनी पूर्तता करतो असं आश्वासन दिलेलं आहे. आणि एकंदरीत अशा या ग्रामपंचायतीच्या चांगल्या भूमिकेमुळं, चांगल्या भूमिका आणि चांगले आश्वासन, भविष्यातील चांगले आश्वासनसुद्धा आपण त्यांनी आपल्याला दिल्यामुळं आपण आज एक दिवशी उपोषण जे आहे ते आपण इथं थांबवतो आहे.